नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो तीस मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण संपूर्ण मे महिन्याचा जर विचार केला, मे महिन्याचा पंधरा दिवस जे पाहिले तर अतिशय उष्ण पाहायला मिळाले. याचबरोबर मे महिन्याचा दुसरा आठवडा, तिसरा आठवडा जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. या मुसळधार पावसामुळे राज्यभरामधील शेतकरी मात्र काही चिंतेत आपल्याला पाहायला मिळतं, कारण की शेतीची कामे अजूनही रखडली आहेत. याचबरोबर monsoon ही लवकर महाराष्ट्रामध्ये दाखल झाला. जवळपास दहा सहा ते दहापर्यंत monsoon हा राज्यात येत असतो. मुंबई मुंबईमध्ये दहा तारखेला monsoon येत असतो. याचबरोबर या वर्षी मात्र अतिशय खूप लवकर आल्यामुळे शेतीची कामे रखडलेली पाहायला मिळते. याचबरोबर monsoon हा येणाऱ्या काही दिवस राज्यामध्ये विश्रांती घेण्याची दाट शक्यता, म्हणजे monsoon चा पावसामध्ये खंड उद्यापासून आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाब क्षेत्र रूपांतर झालं तर ते आता जवळपास पश्चिम बंगालच्या समुद्रकिनारीपाशी तयार आहे. या ठिकाणी डीप डिप्रेशन त्याचं रूपांतर झालं आहे. तर हे डीप डिप्रेशन उत्तरेला सरकल्यानंतर जे पूर्व राज्य असतील, सिक्कीम असेल, पश्चिम बंगालचा पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय हा भाग असेल व बांगलादेशचा बहुतांश भाग, या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जसं जसं डिप्रेशन पुढे जाईल त्याच पद्धतीने monsoon ही हळूहळू पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. बरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्याचा बहुतांश जो भाग असेल त्या भागामध्ये कोरडं वातावरण पाहायला मिळालं. मुंबईचं जर पाहिलं, मुंबईमध्ये नाहक उकाड्याचा त्रास हा आज दिवसभर पाहायला मिळाला. याचबरोबर आज रात्रीचं जर पाहिलं, सांगलीचा उत्तर जत कवठेमहांकाळ असेल, याचबरोबर सोलापूरचा उत्तर भाग, माळशिरस, करमाळा, म्हाडा, तसेच सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, धाराशिव असेल, बीड असेल, अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना व परभणी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. या भागामध्ये आज रात्री कदाचित हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्याही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर विदर्भाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या आज रात्री पाहायला मिळतात. मात्र येणाऱ्या चोवीस तासात यामध्ये पावसामध्ये खूप कमी येण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्याचा जो कोकण किनारपट्टी असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत काही भागापुरताच. याचबरोबर मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, पालघर या भागाचा जर विचार केला या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. सूर्यदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. गरमीचा त्रास नाहक त्रास त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. बाकी इतरत्र राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र विदर्भातील भंडारा आणि गडचिरोलीचा इटापल्ली असेल व भंडारा गोंदिया हाच जो प पूर्वील पट्टा असेल याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर विदर्भाचे संपूर्ण जिल्हे असतील, मराठवाडा संपूर्ण जिल्हा असेल, खान खानदेशचे संपूर्ण जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्राचे संपूर्ण जिल्हे या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र वातावरण बदल होणार आहे, उष्णतेमध्ये वाढ होणार आहे. म्हणजे उत्तरेकडून वारं वाहतंय, त्या उत्तरेकडून वारे वाहण्यामुळे कदाचित एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अचानक वातावरणामध्ये बदल होऊ शकतात, तो त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला काही वेळापुरताच काही मर्यादित विभागापुरताच पावसाची दाट शक्यता. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.